हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मला हे पार्सल रिसीव झालं आहे, जे की मी फक्त तीनशे अठ्ठेचाळीस रुपयात किट मागवलं होतं, waxing kit मीशोवरून. चला तर मग वेळ न घालवता लगेचच याचा अनबॉक्सिंग करूया. इतक्या स्वस्तात इतक्या सगळ्या वस्तू दाखवल्या होत्या, ते पण फक्त तीनशे अठ्ठेचाळीस रुपयात. तर मी खूप चेकआउट केलं, खूप सारे किट पाहिलेत, पण हे किट सगळ्यात स्वस्त होते आणि ह्यात प्रॉडक्टसुद्धा जास्त होते, म्हणून ही मा हे मी मागवलेलं आहे. चला तर बघूया जसे दाखवले आहेत तसेच आणि तेवढेच प्रॉडक्ट आलेले आहेत की नाही. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रॉडक्ट कसे आहे, कसे आले, क्वालिटी कशी आहे ह्यांचा पूर्ण कंप्लीट रिव्ह्यू मिळेल. सर्व प्रॉडक्ट व्यवस्थित आलेले आहेत. आता बघूया आपण एक एक करून प्रॉडक्ट कसे आलेले आहेत ते. तर सर्वात प्रथम तर ही नाईफ आलेली आहे आणि नेक्स्ट आहे वॅक्स रिमूव्हिंग स्ट्रिप्स, जे की ह्या किटमध्ये मेन्शन केलं होतं आणि ते आलेले आहे. तर ह्यामध्ये अंदाजे साधारण पंचवीस ते तीस स्ट्रिप्स असतील. चला तर बघूया याची क्वालिटी कशी आलेली आहे. तशी क्वालिटी चांगली वाटते आहे, परंतु जेव्हा आपण वापरू तेव्हाच कळेल. तर नेक्स्ट आला आहे फोम, जो की वॅक्स केल्यानंतर क्लीन करण्यासाठी आपल्याला वापरता येईल. क्वालिटी नॉर्मल क्वालिटी आहे, नॉर्मल फोम असतो तसा. आणि नेक्स्ट आहे वॅक्स हीटर. तर बघूया याची क्वालिटी कशी आलेली आहे. पॅकिंग वगैरे तर एक नंबर आलेले आहे. आणि आता क्वालिटी चेक करूया. तसंही तीनशे एकोणपन्नास रुपयात काय येतं आपल्याला, एवढी मोठी किट आलेली आहे. तर वॅक्स हीटरची क्वालिटी चांगली वाटते आहे. इथे वॅक्स हीटरचं ऑन ऑफचं बटन दिलेलं आहे. ह्याबरोबर छोटीशी वायर आलेली आहे. तुम्ही बघू शकता साधारण एवढ्या साईजमध्ये वायर आलेली आहे. एवढ्या साईजमध्ये अगदी छोटीशी वायर आहे. एकदम प्लगजवळच आपल्याला ते लावावं लागणार आहे. आणि वरती झाकणसुद्धा आलेलं आहे आणि ते सुद्धा एकदम व्यवस्थित टाईट आहे. त्यानंतर पुढे आलेले आहे वॅक्स क्रीम, जे की आहे मिल्की क्रीम वॅक्स, जी ह्या किटमध्ये मेन्शन केलेली होती आणि ती व्यवस्थित आलेली आहे. आणि दुसरी आहे ॲलोवेरा वॅक्स, की जे सुद्धा यामध्ये मेन्शन केलेलं होतं. नेक्स्ट आहे नाईफ, जो की वॅक्स अप्लायसाठी वापरायचा आहे. ह्याचीही क्वालिटी बरी आहे, पण काही नाही, काम होऊन जाईल. इतक्या कमी प्राईजमध्ये काय येतं. तर फ्रेंड्स, ही होती मीशो वॅक्स किटची कंप्लीट अनबॉक्सिंग आणि हॉनेस्ट रिव्ह्यू. क्वालिटीबद्दल बोलायचं झालं तर प्राईसच्या मानाने प्रॉडक्ट बऱ्यापैकी डिसेंट आहे. प्रोफेशनल सलून क्वालिटी नाही, पण होम यूजसाठी नक्कीच युजेबल आहे. वॅक्सची कन्सिस्टन्सी ठीक आहे, पॅकेजिंग चांगले आहे, पण इतक्या कमी किमतीत एवढं सगळं मिळणं हीच मीशोची खासियत आहे. बिगिनर्स असाल तर फर्स्ट टाईम वॅक्स ट्राय करत असाल तर हा किट एक बजेट फ्रेंडली ऑप्शन ठरू शकतो.
मात्र फ्रेंड्स, सेन्सिटिव्ह स्किन असणाऱ्यांनी आधी पॅच टेस्ट नक्की करा, कारण स्किन टाईप सगळ्यांची वेगवेगळी असते. ओव्हरऑल माझा अनुभव सांगायचा झाला तर चीपेस्ट मीशो हॉलमध्ये हा प्रॉडक्ट ओके आहे. प्राईज अनुसार व्हॅल्यू मिळते. तुम्हाला अशाच budget friendly products, Meesho haul, unboxing आणि हॉनेस्ट रिव्ह्यू बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला. Thanks for watching. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.